नमस्कार मित्रांनो, मी Sachin Kharatmal दहा वर्षापासून एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे. त्याचबरोबर आजपर्यंत मी जवळपास पाचशे पन्नास एक्सपोर्टर इम्पोर्टरसोबत काम केले आहे आणि आत्तापर्यंत त्यांच्या सात हजार पाचशे लाईव्ह शिपमेंट्स हँडल केले आहे, तसेच सध्या देखील करत आहे. आज मी जे तुम्हाला सांगणार आहे कदाचित ते तुम्हाला माहिती नसेल, ते म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीचं भविष्य काय. एखाद्या गोष्टीबद्दल भविष्य जाणून घ्यायचे असेल तर त्याचा भूतकाळ आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. म्हणूनच आपण पहिले या इंडस्ट्रीचा भूतकाळ म्हणजेच सुरुवात कशी झाली ते पाहूया. आज मी जे तुम्हाला सांगणार आहे कदाचित ते तुम्हाला माहिती नसेल, ते म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीचं भविष्य काय. एखाद्या गोष्टीबद्दल भविष्य जाणून घ्यायचे असेल तर त्याचा भूतकाळ आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. म्हणूनच आपण पहिले या इंडस्ट्रीचा भूतकाळ म्हणजेच सुरुवात कशी झाली ते पाहूया. एक्सपोर्ट इम्पोर्ट प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे. या इंडस्ट्रीची खरी सुरुवात सिल्क रूट पासून झाली. पूर्व आणि पश्चिमला जोडणारा एक मार्ग म्हणजे सिल्क रूट. ह्या सिल्क रूटची सुरुवात चीनच्या हान साम्राज्यामध्ये झाली. हा रूट इसवी सन पूर्व एकशे तीस पासून इसवी सन पूर्व चौदाशे त्रेपन्न पर्यंत कार्यरत होता. चीन या रूटने रेशम व रेशीम कपडे, चाय आणि चिनी मातीच्या वस्तू एक्सपोर्ट करत होते. तसेच भारत मसाले, हस्तिदंत, कपडे, काळी मिरी आणि मौल्यवान स्टोन देखील एक्सपोर्ट करत होते. तसेच रोममधून सोने, चांदी, काचेच्या वस्तू, वाईन, गालीचा या वस्तू एक्सपोर्ट होत होत्या. ह्या काळामध्ये मिठापासून सोन्यापर्यंत सर्व वस्तूंची देवाणघेवाण चालू होती. ह्याच काळामध्ये एशिया, युरोप, आफ्रिकामध्ये व्यापार तर होत होताच, त्याचसोबत आयडिया, आर्ट, विज्ञानची देवाणघेवाण सुद्धा झाली. मध्ययुगात सिल्क रोडने आशिया आणि युरोपला जोडणारा एक प्रमुख मार्ग म्हणून काम केले, ज्यामुळे पूर्व आणि पश्चिम यांच्यातील वस्तू आणि कल्पनांची देवाणघेवाण शक्य झाली. पंधराव्या आणि सोळाव्या शतकातील एक्सप्लोरेशनच्या युगाने एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा म्हणून चिन्हांकित केले, कारण युरोपियन संशोधकांनी नवीन जमीन आणि संसाधने शोधली. या संसाधनांच्या शोधनामुळे वसाहती साम्राज्याची स्थापना झाली, ज्यामुळे वसाहती आणि वसाहतींमधील मालांचा व्यापार सुलभ झाला. थोडंसं सुरुवातपासून सुरू करूया. पहिल्या आणि दुसऱ्या शतकात भारत आणि रोममध्ये मसाले, मौल्यवान स्टोन आणि इतर वस्तूंसह लक्झरी वस्तूंचा व्यापार केला गेला. तसेच चीनी रेशीम, घोडे, सोने, चांदी, कथील, तांबे, शिसे, माणिक, कोरल, काच आणि अंबर ह्या वस्तूंचा समावेश होता. ह्याच काळात रोमन लोकांनी रोमन वाईनची निर्यातही केली, जी सत्ताधारी आणि शहरी लोकांमध्ये खूप लोकप्रिय होती. तसेच भारताने मसालेसह गहू, नील, अफू, साखर, नीळ, जिवंत प्राणी, तेल, कापूस आणि प्राणीजन्य पदार्थांची निर्यात देखील केली.
तिसऱ्या शतकात गुप्त साम्राज्य हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे प्रमुख केंद्र बनले. यांनी म्हणजेच गुप्त साम्राज्याने अनेक लक्झरी वस्तू एक्सपोर्ट तर केल्याच, त्याचसोबत बंगालचे सुती कापड, बनारसचे रेशीम, बिहारचे नील, चंदन, लवंगा, परफ्यूम, सुगंधी द्रव्य आणि दक्षिणेकडील मसाले, त्याचसोबत मौल्यवान स्टोन आणि इतर वस्तूंमध्ये मोती, नारळ, हस्तिदंत या वस्तूंचा समावेश होता आणि त्या वस्तू इंपोर्ट एक्सपोर्ट केल्या. चौथ्या शतकात जगातील अनेक भागांमध्ये व्यापार मार्गाचा विस्तार आणि भरभराट तर झालीच. इजिप्तने लेबनॉन, इथिओपिया, न्यूबिया, पॅलेस्टाईन आणि पूर्व मध्य समुद्रासह अनेक प्रदेशांमधून वस्तू इम्पोर्ट केल्या. तसेच इजिप्तने धान्य, सोने, तागाचे कापड, पपायरस आणि इतर वस्तू देखील एक्सपोर्ट केल्या. ह्याच शतकामध्ये म्हणजेच इसवी सन पूर्व तीनशे बावीस मध्ये चंद्रगुप्त मौर्याने मौर्य साम्राज्य स्थापन केले. मौर्य साम्राज्याचा इंपोर्ट एक्सपोर्ट खूप मोठा होता आणि त्यात विविध प्रकारच्या वस्तूंचा समावेश होता, जसे की मौर्य साम्राज्याने रेशीम कापड, मसाले, विदेशी खाद्यपदार्थ, पशुधन, नील, शीतपेये, वाईन, क्रूड, ग्लास, डांबर, सुरमा या वस्तू इंपोर्ट एक्सपोर्ट केल्या. पाचव्या शतकामध्ये इजिप्शियन लोकांनी लाकडाच्या फळ्या एकत्र करून आणि रीड्सने अंतर भरून जहाजे बांधली. लेबनॉन आणि पंट येथून वस्तू आयात करण्यासाठी त्यांचा वापर केला. ह्याच काळामध्ये गुप्त साम्राज्याने व्यापारासाठी कायदे प्रस्थापित केले, जसे की परदेशी वस्तूंची चाचणी, मूल्यमापन म्हणजेच आजच्या भाषेमध्ये प्रॉडक्ट टेस्टिंग आणि व्हॅल्युएशन ऑफ फॉरेन गुड्स. गुप्त साम्राज्याची संपत्ती आणि समृद्धी व्यापारातून तर आलीच आणि हा काळ प्राचीन भारताचा सुवर्ण युग म्हणून देखील ओळखला गेला. सहाव्या शतकात म्यानमार, अफगाणिस्तान, इराण आणि मेसोपोटेमिया यांसारख्या विविध देशांमध्ये व्यापाराची भरभराट तर झालीच आणि इम्पोर्टच्या प्रमुख वस्तूंमध्ये सोने, लॅपिस लाजुली, जेड, चांदी इत्यादींचा समावेश होता आणि एक्सपोर्टच्या वस्तूंमध्ये तयार हस्तकला, कापड वस्तू, चंदन आणि मोती यांचा समावेश झाला. व्यापाराचा पुढचा अध्याय इस्लामी व्यापारामुळे झाला. सातव्या शतकामध्ये नवीन धर्म त्यांच्या अरबी केंद्रस्थानापासून सर्व दिशांना पसरला, तसाच व्यापारही झाला. मुस्लिम व्यापाऱ्यांनी भूमध्यसागरीय आणि हिंदी महासागरच्या व्यापारावर आधीपासूनच वर्चस्व गाजवले होते. नंतर ते पूर्वेकडे इंडोनेशियापर्यंत आढळून आले.
जो कालांतराने मुस्लिम बहुल देश बनला. पश्चिमेला मुरिश स्पेनपर्यंत पोहोचला. त्या मध्ययुगात इस्लामिक व्यापाराचे मुख्य केंद्र मसाला होते. रेशीम विपरीत प्राचीन काळापासून मसाल्यांचा व्यापार प्रामुख्याने समुद्रमार्गे तर होत होताच, परंतु मध्ययुगीन काळापर्यंत हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे मुख्य केंद्र बनले होते. त्यातील प्रमुख म्हणजे इंडोनेशियामधील मुलुक बेट. मसाला बेटांमधील लवंगा आणि जायफळ हे अत्यंत महाग होते आणि युरोपमध्येही त्यांची मागणी जास्त होती. आठव्या शतकात पूर्व आफ्रिकन किनाऱ्यावर अरबांच्या स्थलांतरामुळे किनाऱ्यालगत व्यापार तर सुरू झालाच. या व्यापारामुळे मोगादिश, मोम्बासा आणि किल्वा यांसारख्या किनारी बंदर शहरांचा विकास करण्यात मदत झाली. नवव्या शतकात आंतरराष्ट्रीय व्यापाराचे स्पष्ट चित्र समोर येऊ लागले. इटालियन शहर राज्यांनी बायझंटाईन साम्राज्याच्या नाममात्र शासनाखाली भूमध्यसागरीय व्यापार नेटवर्क, विशेषतः व्हेनिस आणि अमाल्फी शहर ताब्यात घेण्यास सुरुवात केली, जी नंतर पिसा तसेच जिनोवा आणि दक्षिण इटलीमधील बंदरे यांना सामील झाली. अरब जगात आणि युरोपमध्ये व्यापार केलेल्या वस्तूंमध्ये मसाले, परफ्यूम, सोने, चांदी, चामड्यांच्या वस्तू, प्राण्यांची कातडी आणि लक्झरी कापड, विशेषतः रेशीम यांचा समावेश होता. दहाव्या आणि अकराव्या शतकामध्ये ब्रिटनच्या नॉर्मन विजयानंतर इंग्लंडने फ्रान्स आणि इतर छोट्या देशांमध्ये व्यापार बदलला. तसेच कापड, वाईन इम्पोर्ट केले आणि तृणधान्ये, लोकर एक्सपोर्ट केली, ज्यापासून फ्लेमिश विणकर कापड तयार करत होते. बाराव्या शतकात व्यावसायिक क्रांती दरम्यान भूमध्यसागरीय पलीकडे युरोपियन इम्पोर्टचे प्रमाण वाढू लागले. इटली आणि दक्षिण फ्रान्सच्या बंदरावर अधिक अवजड वस्तू येऊ लागल्या. याच काळात दिल्ली सल्तनतच्या राज्यकर्त्यांनी व्यापाराला प्राधान्य दिले आणि सुरक्षा तसेच व्यापार वाढवण्यासाठी महामार्ग, सराय आणि मिनार बांधले. दिल्ली सल्तनतने मध्य आशिया, अफगाणिस्तान, पार्शियन गल्फ आणि लाल समुद्र यांच्याशी व्यावसायिक संबंध ठेवले आणि व्यापार वाढवला. तसेच बाराव्या आणि तेराव्या शतकात फ्रान्स, इंग्लंड आणि जर्मनीमधील या व्यापार मार्गाच्या संगमावर इंटरनॅशनल ट्रेड फेअर महत्त्वाचे ठरले. चौदाव्या शतकात आफ्रिका, भारत आणि अमेरिकेच्या दक्षिणेकडे ऑटोमन साम्राज्याच्या वर्चस्वामुळे पश्चिमेकडील व्यापार मार्गांना अडथळा निर्माण झाला, ज्याच्यामुळे शोधकांनी नवीन व्यापार मार्ग उघडले. तेराव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि चौदाव्या शतकाच्या सुरुवातीस व्यावसायिक क्रांतीची सुरुवात म्हणजेच विमा जारी करणे, क्रेडिटचे प्रकार आणि अधिक चांगल्या आर्थिक पर्यवेक्षण आणि अचूकतेसाठी अनुमती देणाऱ्या अकाउंटिंगच्या नवीन प्रकारांमुळे झाली. इंग्लंडमध्ये बाराशे नव्वद ते तेराशे अठ्ठेचाळीस मधील महादुष्काळ आणि काळ्या मृत्यूमुळे उद्भवलेल्या संकटांनी तसेच त्यांच्यानंतर साथीच्या रोगांमुळे अर्थव्यवस्थेसाठी अनेक आव्हाने निर्माण झाली. इंग्रजी कृषी अर्थव्यवस्था पंधराव्या शतकात उदासीन राहिली. इंग्रजी कापड व्यापार आणि उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट तर झालीच, तसेच मेळ्यांची लोकप्रियता वाढली. चौदाव्या शतकानंतर एकंदरीत घसरण होऊनही महान मेळ्यांनी पैशांची देवाणघेवाण आणि प्रादेशिक व्यापारात महत्त्वाची भूमिका बजावली. पंधराव्या शतकात म्हणजेच वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये पोर्तुगीज संशोधक वास्को the gamma भारताकडे जहाजाने जाणारा पहिला युरोपियन बनला. या प्रवासातून मिळालेल्या नफ्यामुळे भारतासोबत युरोपियन व्यापार देखील वाढला. या प्रवासामुळे हिंद महासागर पोर्तुगीज सागरी व्यापार तर वाढलाच, तसेच गोवा आणि मुंबईतील वसाहती देखील सुरू झाल्या. सोळाव्या शतकात मुघलांचं साम्राज्य होतं. मुघल साम्राज्यादरम्यान मेन एक्सपोर्ट हा मॅन्युफॅक्चरिंग वस्तू होत्या, तर मेन इम्पोर्टमध्ये लक्झरी वस्तू होत्या. या शतकातील आंतरराष्ट्रीय व्यापारातील उल्लेखनीय घटना म्हणजे पंधराशे ब्याण्णव मध्ये जपानने पायरसी आणि स्मगलिंग रोखण्यासाठी लायसन्स प्रणाली सुरू केली. तुम्हाला तर माहिती असेलच, ताजमहलच्या बांधकामाची सुरुवात सतराव्या शतकात झाली, पण तुम्हाला हे माहिती नसेल की ताजमहल पूर्णपणे भारतीय नाहीये. त्याचे मुख्य आर्किटेक्ट उस्ताद अहमद लाहोरी, जे इराणचे पार्शियन होते आणि बांधकाम साहित्य अनेक देशातून आले होते, जसे की नीलमणी तिबेटमधून आणली होती, नीलम श्रीलंकेमधून आणले होते आणि जेड व क्रिस्टल चीनमधून इम्पोर्ट केले होते. परंतु अविश्वसनीय पांढरा संगमरवरी भारताच्या राजस्थान राज्यातून आणला होता. संपूर्ण आशिया आणि भारतातील साहित्य वापरून ही इमारत बांधण्यात आली होती आणि आग्रा येथे साहित्य नेण्यासाठी एक हजार हत्तींचा वापर केला होता. ह्याच शतकात आपल्या मराठ्यांनी देखील एक्सपोर्ट इम्पोर्ट केले. मराठ्यांनी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील सुरत या बंदरात व्यापार सुरू केला आणि ह्या व्यापाराला प्रोत्साहन देखील दिले आणि सीमा शुल्क व पारगमन शुल्काची व्यवस्थापना केली. तसेच जकातीचे दर निश्चित केले आणि सरकारी दुकाने चालवणे, त्यांचा समावेश करणे. त्याच्यानंतर मराठ्यांनी अनेक उद्योगांच्या विकासाला चालना दिली. यासोबत कल्याणमधील पितळी काम, औरंगाबादमधील रेशीम व कापूस, बुरहानपूर येथील कापूस कापड तसेच पुण्यामधील परफ्यूम ह्या सगळ्या उद्योगांना चालना दिली. अठराव्या शतकात आंतरराष्ट्रीय व्यापाराने दिशा आणि रचना बदलून लक्षणीय वाढ अनुभवली. इंग्रजांनी यंत्रनिर्मित कपडे, इंग्लंडमधून भारतात इम्पोर्ट केले, ज्यामुळे भारतामधील हस्तकला उद्योगधंदे धोक्यात आले. याच शतकात ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली होती आणि काही काळाने युद्धाची परिस्थिती निर्माण देखील झाली होती. त्यामुळे ब्रिटिश लोकांशी युद्ध करण्यासाठी मुघलांनी इम्पोर्टेड वेपन्स फ्रान्समधून इम्पोर्ट केले होते. एकोणीसावे शतक हा काळ होता ब्रिटिश राजवटीचा. कापूस, ताग, चहा, नील, मसाले, अफू यांसारख्या कच्च्या मालाची भारताची मुख्य निर्यात होती. ही निर्यात ब्रिटिश उद्योगांसाठी महत्वाची तर होतीच आणि वसाहती प्रशासनासाठी ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणामुळे भारत आर्थिकदृष्ट्या ब्रिटनवर अवलंबून राहिला. वस्त्रोद्योग गंभीरपणे विस्कळीत देखील झाला आणि जागतिक उत्पादन निर्यातीमधील भारताचा वाटा सत्तावीस टक्क्यांवरून दोन टक्क्यापर्यंत घसरला. इंग्रजांनी राबवलेल्या धोरणामुळे ग्रामीण भारतातील दरिद्रीही वाढले होते. भारताची प्राथमिक निर्यात अफू, कच्चा कापूस, कच्चे तेल, साखर, धान्य यांसारखी कृषी उत्पादने तर होतीच आणि नंतर अठराशे पन्नास मध्ये भारताच्या निर्यातीपैकी जवळपास पंच्याहत्तर टक्के या वस्तूंचा वाटा होता. ब्रिटिशांनी एक्सपोर्टसाठी बंदरांपर्यंत कच्च्या मालाची वाहतूक आणि संपूर्ण भारतात इम्पोर्ट केलेल्या मालाचे डिस्ट्रीब्युशन सुलभ करण्यासाठी रेल्वे सुरू केली. तो दिवस होता सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न. ह्याच काळात म्हणजेच अठराशे एकोणसत्तर मध्ये सुएझ कॅनल अस्तित्वात आला, ज्यामुळे एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्री वाऱ्याच्या वेगाने धावू लागली. एकोणिसाव्या शतकात भारताच्या परकीय व्यापारात झपाट्याने तर वाढ झालीच आणि देश कच्च्या मालाचा प्रमुख निर्यातदार बनला आणि आशियाई बाजारपेठांमध्ये लक्षणीय वाढ झाली. विसाव्या शतकात एक्सपोर्ट इम्पोर्टच्या इतिहासात अनेक महत्त्वपूर्ण घटना घडल्या. दोन महायुद्धांमुळे आंतरराष्ट्रीय व्यापार विस्कळीत तर झालाच. सेकंड वर्ल्ड वॉर नंतर ब्रेटन वुड्स सिस्टम ही आंतरराष्ट्रीय आर्थिक रचना एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये भविष्यातील नैराश्य आणि युद्ध टाळण्यासाठी तयार करण्यात आली होती. त्यात राष्ट्रीय व्यापारातील अडथळे टाळण्यासाठी संस्था आणि नियमांचा समावेश होता. ह्याच शतकामध्ये म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला आणि नवीन ओळख निर्माण झाली आपल्या भारत देशाची. तसेच हे विसावे शतक खूप महत्वाचे मानले जाते, कारण ह्याच काळामध्ये म्हणजेच एकोणीसशे पन्नासच्या दशकात संगणकाच्या आगमनाने डिजिटलायझेशनची सुरुवात झाली. माल्कम मॅकलिन यांनी एकोणीसशे छप्पन्न मध्ये यू एस ए मधील पहिल्या मानक शिपिंग कंटेनरचा शोध लावला आणि त्याचे पेटंटही घेतले.
मॅकलिनची कल्पना अशी होती की एक प्रमाणित स्टील कंटेनर तयार करणे, जे जहाजे, ट्रेन आणि ट्रकवर सहजपणे लोड किंवा अनलोड केले जाऊ शकते. ह्याच कंटेनरायझेशनमुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराची किंमत मोठ्या प्रमाणात कमी केली आणि जागतिकीकरणात सर्वात मोठी भूमिका बजावली. ह्या काळात गव्हर्नमेंट एका दिशेने इंटरनॅशनल ट्रेड मजबूत करण्यासाठी प्रयत्न करत होते आणि दुसऱ्या दिशेने गुन्हेगारी आणि स्मगलिंग वाढत होती आणि ह्या स्मगलिंगमुळे भारताचा महसूल दिसेनासा झाला होता. ही खूप मोठी गोष्ट आणि सर्वात मोठी अडचण भारतासमोर आली होती. त्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने डी आर आय म्हणजेच डायरेक्टरेट ऑफ रिव्हेन्यू इंटेलिजन्सची स्थापना चार डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न ला केली. बेसिकली इंटरनॅशनल ट्रेडमध्ये कस्टम ड्युटी वाचवण्यासाठी स्मगलिंग होते आणि ह्यामध्ये डी आर आयचा मुख्य उद्देश म्हणजे ड्रग्ज, सोने, चांदी, हिरे, इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू, फॉरेन करन्सी तसेच भारतीय बनावट नोटा आणि वाईल्ड लाईफ यावर करडी चौकशी आणि कारवाईची जबाबदारी असते. डी आर आय आता सी बी I C म्हणजेच Central Board of Indirect Taxes and कस्टम्सच्या under काम करते. आता आपण थोडंसं पुढे जाऊया, म्हणजेच एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णव ह्या काळामध्ये. ह्या काळापर्यंत सर्व काही सुरळीत चालू होते, पण भारत पूर्णपणे इम्पोर्टवर आधारित होता आणि त्याचमुळे बॅलन्स ऑफ पेमेंटचं संकट आले. ह्या संकटाला संपवण्यासाठी एकच मार्ग म्हणजे लिबरलायझेशन पॉलिसी. त्यावेळेस म्हणजेच चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव ला डॉक्टर मनमोहन सिंग यांनी लिबरलायझेशन पॉलिसी भारतामध्ये आणली. ह्या पॉलिसीचा फायदा खूप महत्त्वपूर्ण ठरला, जसे की एफ डी आय म्हणजेच फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमुळे भारतामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर आले, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट झाली, त्याच्यानंतर फॉरेन टेक्नॉलॉजी भारतामध्ये आली, फॉरेन कंपन्यांमुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन झाला, तसेच लिटरसी रेटही वाढला. ह्याच पिरियडमध्ये डी जी एफ टी म्हणजेच डायरेक्टरेट जनरल ऑफ फॉरेन ट्रेडची स्थापना झाली आणि यामुळे एक्सपोर्ट प्रमोशनचं काम नव्याने सुरुवात झाली. भारत एका नवीन दिशेने प्रगती करत आहे हे सर्व बघत तर होतेच आणि बघता बघता एकविसावे शतक आले. एकविसावे शतक म्हणजेच आज आपण ज्या शतकात आहोत ते शतक. हे शतक डिजिटलायझेशनचे युग म्हणून ओळखले जाते, कारण आजच्या डेटमध्ये आपण कॉम्प्युटर घरी, ऑफिसमध्ये, बँकांमध्ये, hospital, police station, schools, businesses, sports, defence आणि मिलिटरी, रेल्वेज आणि एअरलाइन्स मध्ये वापरतो. त्याचसोबत आपलं सर्व काम खूप सोपं होऊन जातं.
आज तुम्ही बघू शकता, प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये कॉम्प्युटर कंपल्सरी आहे, कारण त्यामुळे आपलं कामच होऊ शकत नाही. आज जर तुम्ही बघितलं तर कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये ऑफिशियल ईमेल शिवाय पान हलत नाही. तसेच एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये कॉम्प्युटर आणि सॉफ्टवेअरचा खूप मोठा वाटा आहे, जसे की vessel tracking, container tracking, bill of entry filing, documentation preparation असे खूप काही काम आहेत जे फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करता येतात. प्रत्येक शतकात जसे एक संकट आले होते, तसेच ह्या एकविसाव्या शतकात देखील एक खूप मोठं संकट आलं, ते म्हणजे कोरोनाचं संकट. कोरोना महामारीमुळे संपूर्ण जग थांबलं, कोणीही काहीच हालचाल करू शकत नव्हते. कोरोना पिरियडमध्ये सर्व काही बंद पडले होते आणि देशाची अर्थव्यवस्था अक्षरशः मोडकळीस आली होती. पण आपण डिजिटल युगात असल्यामुळे त्याचा खूप फायदा आपल्याला झाला, जसे की वॅक्सिनेशन आपल्याला वेळेवर भेटले आणि खूप लोकांचे प्राण वाचले आणि त्यात लॉजिस्टिकचा सर्वात मोठा वाटा होता. कसा काय? तो म्हणजे डिजिटलायझेशनमुळे कोविड वॅक्सिन आपल्याला आपण इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट करू शकलो. तसेच फार्मा कंपन्यांनी एन नाईन्टी फाय मास्क देखील इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट केले. कोरोना काळ हा तर खूप भयानक होताच, पण आपण डिजिटलायझेशनमुळे त्यावर लवकर मात करू शकलो. आता आपण थोडक्यात इंपोर्ट एक्सपोर्ट इंडस्ट्रीच्या आकडेवारी पाहूया. According to recent data from the Indian Brand Equity Foundation, India's total import export market size stands at approximately seventy-six point six zero lakhs crore rupees as of December two thousand twenty-four. हा जो डेटा आहे तो इंडियन गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता. वेबसाईटचं नाव आहे कॉमर्स dot G O V dot in. तुम्ही बघू शकता इथे कॅलेंडर इयर दोन हजार चोवीस पंचवीस एप्रिल ते नोव्हेंबर पर्यंत तेवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव करोडचा फक्त आपण एक्सपोर्ट केलेला आहे. आणि हा जो डेटा आहे तो इंडियन गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर तुम्ही देखील पाहू शकता. वेबसाईटचं नाव आहे कॉमर्स dot G O V dot in. हेच तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देखील चेक करू शकता. तुम्ही बघू शकता इथे कॅलेंडर इयर दोन हजार चोवीस ते पंचवीस एप्रिल टू नोव्हेंबर पर्यंत तेवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव करोडचा फक्त वस्तूंचा एक्सपोर्ट झाला आहे आणि एकोणचाळीस लाख सत्तावन्न हजार आठशे शहाऐंशी करोडचा फक्त इम्पोर्ट झाला आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण सर्व्हिसचा एक्सपोर्ट इम्पोर्ट डेटा.
तुम्ही बघू शकता इथे कॅलेंडर इयर दोन हजार चोवीस पंचवीस एप्रिल टू ऑक्टोबर पर्यंत अठरा लाख नऊ हजार चारशे सत्तावन्न करोडचा एक्सपोर्ट बिझनेस आणि नऊ लाख एकसष्ट हजार पाचशे नव्याण्णवचा इम्पोर्ट बिझनेस झालेला आहे. तुम्हाला हा सर्व डेटा पूर्ण डिटेल्समध्ये जर हवा असेल तर कमेंटमध्ये मला फक्त एक्झिम रिपोर्ट टाईप करा, तो डिटेल्स तो रिपोर्ट्स पूर्ण मी तुम्हाला पाठवून देईल. आता आपण पाहूया Government of India export import industry वाढवण्यासाठी कोणते इनिशिएटिव्ह घेते. सर्वात महत्त्वाचा पहिला प्रकल्प म्हणजे बदलापूर पनवेल हायवे. बदलापूरहून नवी मुंबईतील विमानतळाचे अंतर आता फक्त वीस मिनिटात पार करता येणार आहे. वडोदरा जे एन पी टी महामार्गाचे काम तर सध्या जोरात सुरू आहेच. बदलापूर पूर्व येथील बेंडशीळ या गावातून जाणाऱ्या जे एन पी टी महामार्गावर नवी मुंबईला जोडणाऱ्या बोगद्याचे काम जवळपास पन्नास टक्के पूर्ण झालेले आहे आणि लवकरच हे काम पूर्ण देखील होईल. त्यामुळे बदलापूर शहर सगळ्याच मोठ्या शहरांशी जोडले जाणार आहे. या बोगद्याच्या कामाची पाहणी वडोदरा जे एन पी टी प्रकल्पाचे अधिकारी वर्ग तसेच स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी केली. राज्यात वडोदरा ते जे एन पी टी महामार्गाचे काम सध्या जोरात सुरू तर आहेच. हा बोगदा एकशे एकोणनव्वद किलोमीटर लांब आणि एकशे वीस मीटर रुंद असा आठ पदरी महामार्ग आहे. हा रस्ता बदलापूर शहरातील बेंडशीळ या गावातून जात आहे. त्यामुळे बदलापूर शहराला भविष्यात वडोदरा आणि जे एन पी टी ची थेट कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. ह्या ठिकाणी पनवेल तालुक्यात जाण्यासाठी डोंगरातून बोगदा खोदण्याचे काम मागील वर्षापासून ऑलरेडी सुरू झाले आहे. आजच्या घडीला हे काम जवळपास पन्नास टक्के पूर्ण झालेले तर आहेच आणि जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या संपूर्ण रस्त्याचे काम पूर्ण होईल असा अंदाज आहे. त्यानंतर हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रात वडोदरा जे एन पी टी महामार्गाचे काम प्रगतीपथावर सुरू तर आहेच, त्याबरोबर हा महामार्ग बदलापूरमधून जात आहे. त्यामुळे बदलापूर जवळ लॉजिस्टिक हब उभारणीसाठी चालना मिळणार आहे. त्यामुळे शहराची समृद्धीकडे वाटचाल सुरू झाली तर आहेच, पर्यायाने या ठिकाणी उद्योग आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण तर होणार आहेच. त्यामुळे बदलापूर शहराची समृद्धीकडे वाटचाल सुरू झाली. बदलापूर हे शहर महामार्गामुळे देशात नावारूपाला येणार आहे. दुसरा महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे नवी मुंबई येथील विमानतळ, जे लवकरच चालू होत आहे. तुम्ही तर ही बातमी ऐकली असेलच.
पण कदाचित जे तुम्हाला माहिती नसेल ते मी सांगतो. नवी मुंबई येथील विमानतळ रचना आणि आधुनिक एअर कार्गो टर्मिनलसह करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये डोमेस्टिक कार्गोसाठी सुमारे एक लाख अठरा हजार स्क्वेअर फीट जागा आणि इंटरनॅशनल कार्गो हँडलिंगसाठी सुमारे त्र्याऐंशी हजार स्क्वेअर फीट जागा. सध्याच्या अंदाजानुसार ऑपरेशनच्या पहिल्या टप्प्यात आठ लाख टन कार्गो हँडलिंग कॅपॅसिटी असेल. हे खूपच लक्षणीय आहे, कारण भारतातील सर्वात मोठी खाजगी विमान कंपनी आपल्या कार्गो नेटवर्कची ताकद वाढवण्याच्या मार्गावर आहे. आजच्या तारखेमधला सर्वात मोठा गेम चेंजर ठरणारा प्रकल्प म्हणजे वाढवण पोर्ट. महाराष्ट्रात फक्त दोनच मोठी बंदरे आहेत, जसे की मुंबई आणि जे एन पी ए. आणि मुंबई बंदर गेल्या अनेक दशकांपासून आसपासच्या शहराच्या विकासामुळे तसेच बंदरातील मर्यादित जागेमुळे मालवाहतूक करण्यामुळे खूपच अडथळा येतोय, जे फक्त लहान जहाजांना बर्थ करण्यासाठी परवानगी देते. मुंबईच्या उत्तरेकडील वाढवण येथील अरबी किनारा नवीन बंदराच्या विकासासाठी सर्वात योग्य आणि आदर्श आहे. हे बंदर राष्ट्रीय रेल्वे ग्रीडपासून सुमारे दहा किलोमीटर आणि नॅशनल हायवे आठ पासून सुमारे पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. हे बंदर किनाऱ्याजवळ सुमारे वीस मीटर खोल आहे, ज्यामुळे मोठी जहाजे सहज येऊ शकतात. वाढवण हे मुंबईपासून अवघ्या एकशे चाळीस किलोमीटरवर आहे. तसेच J N P A port एकशे पन्नास किलोमीटर उत्तरेला, एकशे ऐंशी किलोमीटर दक्षिणेला सुरतपर्यंत आणि एकशे साठ किलोमीटर पश्चिमेकडे नाशिकला आहे. एकूण अठरा बर्थ असलेले नऊ कंटेनर टर्मिनल विकसित केले जाणार आहेत, ज्यामुळे जवळपास तेवीस मिलियन कंटेनर हाताळणी क्षमता निर्माण होईल. वाढवण बंदर दोन हजार पस्तीस मध्ये जवळपास चौदा मिलियन कंटेनर क्षमतेची भर घालणार आहे, ज्यामुळे वाढवण बंदराची एकूण मालवाहतूक तीनशे मिलियन मेट्रिक टनापेक्षा जास्त अपेक्षित आहे. आगामी दिल्ली मुंबई फ्रेट कॉरिडॉर पासून हे बंदर केवळ बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. दिल्ली मुंबई राष्ट्रीय महामार्गापासून म्हणजेच नॅशनल हायवे आठ पासून चौतीस किलोमीटर दूर, मुंबई बडोदा एक्सप्रेस हायवे पासून बावीस किलोमीटर. वाढवण बंदराची आजच्या डेटमध्ये investment value seventy six thousand crore rupees आहे. मित्रांनो, आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा की ह्या इंपोर्ट एक्सपोर्ट इंडस्ट्रीचं भविष्य काय. अपेक्षा करतो जी माहिती मी तुम्हाला दिली आहे ती तुम्हाला नक्की आवडली असेल आणि तुम्हाला महत्त्वपूर्ण देखील वाटली असेल. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमंडळीसोबत. धन्यवाद.